नमस्कार मंडळी, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि धगधगत्या गरमीमध्ये शरीराला थंड राहण्यासाठी आपण दररोज काही ना काही थंडगार पदार्थ घरी बनवतो किंवा विकत आणतो. उदाहरणार्थ आईस्क्रीम, कोल्ड्रिंक, आमरस, लस्सी, ताक असे भरपूर प्रकारचे पदार्थ उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आपण खातो. पण बाहेरचं विकत आणण्यापेक्षा मी तुम्हाला आज जगातली सर्वात जास्त पौष्टिक मटका कुल्फी बनवून दाखवणार आहे. आता इथे ही कुल्फी बनवण्यासाठी इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे किंवा कढाई घ्यायची आहे आणि ह्या पॅनमध्ये इथे मी मखाने भाजून घेणार आहे. तेल, तूप, बटर न वापरता कोरडेच भाजायचं आहे 2 मिनिटांपर्यंत, जेणेकरून या मखानामधला संपूर्ण ओलसरपणा निघून जायला पाहिजे. इथे मी 1.5 कप प्रमाणामध्ये मखाने घेतलेले आहेत. कोणत्याही वाण्याच्या दुकानामध्ये मखाने सहज भेटतील किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा मखाने मागवू शकता, सहज ऑनलाईन उपलब्ध होतात. किंवा तुम्हाला मखाने भेटले नसतील किंवा तुम्हाला वापरायचं नसेल तर पुढे काय करायचं ते सुद्धा मी सांगतो. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि माझी रेसिपी जरा सुद्धा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज सर्वांना शेअर करा आणि एक लाईक तर नक्की द्या. आता इथे मी मखानाला 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, असा हातामध्ये घ्यायचा एक मखाना आणि याला असं चोळून बघायचं, म्हणजे हे एकदम कुरकुरीत झाले आहेत की नाही. कुरकुरीत झाले नसतील तर आणखीन एकाच मिनिटापर्यंत तुम्ही याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं याला आणखीन भाजावं लागेल, कारण की अजून सुद्धा ह्याच्यामध्ये ओलसरपणा आहे. आणखीन एकाच 1.5 मिनिटं आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. गॅसला आपल्या मंद आचेवरच ठेवायचा बरं का. असं जवळपास 3 ते 4 मिनिटापर्यंत मखाण्यांना चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि याला एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला काही सुके मेवे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजेच की ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 100 ग्राम काजू घेतलेले आहेत, सोबतच 50 ग्राम बदाम आणि 50 ग्राम खरबुजाचे बिया. आता ह्यांना सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत ह्यांचा ओलावा निघून जाईपर्यंत, थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेल, तूप, बटर काहीच वापरायचं नाही, ह्यांना सुद्धा आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल आहेत ते वापरलेले आहेत. तुम्ही वाटलं तर याच्यामध्ये पिस्ता सुद्धा वापरू शकता. असं 2 मिनिटापर्यंत आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचा आहे आणि गॅस आता बंद करायचा आहे. असं भाजून घेतल्याने कुल्फीचा स्ट्रेक्चर तर चांगला येतोच, शिवाय खाताना हे दाताखाली आले की चव चांगली येते. आता ह्या ड्रायफ्रूटला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून अगोदर थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी, असं मखाने आणि ड्रायफ्रूट एकाच भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यासोबतच मी इथे फ्लेवर चांगला येण्यासाठी कुल्फीचा इथे अर्धा ते पाव चमचा वेलची पावडर टाकत आहे आणि कुल्फीला रंग चांगला येण्यासाठी इथे केसरचा काड्या वापरायचा आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही वाटलास तर पिवळा रंगसुद्धा वापरू शकता किंवा केसरचा काड्या आणि पिवळा रंग नाही वापरलं तरी काही हरकत नाही. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आता ही कुल्फीची रेसिपी मी तुम्हाला साखर न वापरता, गूळ न वापरता आणि खडी साखरसुद्धा न वापरता बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच तुम्हाला कळेल ह्याची पूर्ण कृती काय आहे आणि कुल्फीचा स्ट्रेक्चर आणि कुल्फी कशी परफेक्ट बनवता येईल.
तर मंडळी, ही रेसिपी मी खजूरपासून बनवणार आहे. खजूर घ्यायचा आहे, कोणत्याही क्वालिटीचा घेऊ शकता आणि त्याच्यामधले आपल्याला बिया काढून घ्यायचा आहे. आणि जितकं मी तुम्हाला प्रमाण दाखवत आहे त्या प्रमाणानुसार इथे मी 15 खजूर घेतलेले आहे. म्हणजे जास्त गोडही नाही आणि जास्त सपकही नाही. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये गोड आवडत असेल तर खजूरचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, किंवा तुम्हाला खजूर वापरायचं नसेल तर तुम्ही गूळ वापरू शकता. सेंद्रिय गूळ वापरायचा आहे, केमिकलवाला गूळ वापरायचा नाही, किंवा साखरसुद्धा वापरू शकता. पण मी तुम्हाला आज एकदम वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. खरंच मंडळी, सर्वांना ही रेसिपी भरपूर आवडेल आणि ज्यांना डायबिटीस आहे ते सुद्धा ही रेसिपी मनसोक्त खाऊ शकतात. आता खजूरसुद्धा आपल्याला ड्रायफ्रूटसोबतच या भांड्यामध्ये ठेवायचा आहे आणि थोडा वेळ आपण याला बाजूला ठेवूया. तर मंडळी, इथे मी ही कुल्फी 1 लिटर दुधाची बनवत आहे. साधं दूध घेतलेलं आहे. तुम्ही वाटलं तर फुल फॅट क्रीम दूध घेऊ शकता, गाईचं म्हशीचं कोणतंही दूध घेऊ शकता. पण मी तुम्हाला आज साध्या दुधाने ही कुल्फीची रेसिपी बनवून घेणार आहे. रूम टेम्परेचरप्रमाणे आपल्याला दूध घ्यायचं आहे, ना कोमट घ्यायचं आहे ना गरम घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 100 ग्राम दुधाची पावडर मिक्स करायची आहे. स्ट्रक्चर चांगलं येईल कुल्फीला म्हणून इथे दुधाची पावडर मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे दुधाची पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही कस्टर्ड पावडरसुद्धा वापरू शकता. कस्टर्ड पावडर तुम्हाला 50 ते 60 ग्राम वापरायची आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला थंड दुधामध्येच या पावडरला मिक्स करून घ्यायचं आहे. थंड दुधामध्ये का मिक्स करून घ्यायचं माहिती आहे काय? कारण की ह्याला गाठी पडणार नाही, म्हणून थंड दुधामध्ये ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. गरम गरम दुधामध्येच तुम्ही या पावडरला एकजीव केला तर ह्याचा कन्फर्म गाठी पडणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर पाहू शकता मंडळी, काही सेकंदामध्ये दुधाची पावडर दुधामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेली आहे, अजिबात गुठळ्या पडलेल्या नाहीत. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला लगेच किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, इथे मी गॅसवर दुधाचा टोप ठेवलेला आहे आणि गॅसला आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि ह्या दुधाला 5 ते 6 मिनिटापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला घट्टपणा यायला पाहिजे, हलकासा घट्टपणा यायला पाहिजे, कारण की आपण साधं दूध वापरत आहे. तुम्ही फुल फॅट क्रीम दूध वापरत असाल तर फक्त एक उकळी येईपर्यंतच तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे. इथे साधं दूध वापरत असल्यामुळे मला 5 ते 7 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्याला शिजवावं लागेल, म्हणजे कुल्फीचा स्ट्रक्चर एकदम चांगला येईल, हुबेहूब मार्केटचा कुल्फीसारखा. आता मी तुम्हाला काही टिप देतो, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की तुम्हाला मखाने नाही वापरायचे असतील तर काय करायचं. तुम्हाला मखाने नाही वापरायचे असतील तर रात्रभर तुम्ही 100 ग्राम काजू आणि 100 ग्राम बदाम पाण्यामध्ये भिजत ठेवा किंवा 4 ते 5 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. त्याच्याने काय होणार, त्यांना नरमपणा येईल. मग त्याची पेस्ट बनवायची आहे, मग दुधामध्ये मिसळायची आहे. दूध पावडर नाही वापरायचं असेल तर मगच एकदम चांगला स्ट्रक्चर येणार, हुबेहूब मार्केटचा कुल्फीसारखा. दोन्ही पर्याय दिलेले आहेत, कोणत्याही पर्यायाने तुम्ही ही कुल्फी बनवू शकता. चवीला तितकीच भन्नाट लागते जितकी ही मखाण्याने बनते, पण मखाने वापरल्याने ही कुल्फी जास्त पौष्टिक होते, म्हणून मी तुम्हाला इथे मखाण्याचा वापर करून ही कुल्फीची रेसिपी बनवून दाखवत आहे. 5 ते 6 मिनिटं मस्तपैकी दुधाला ह्या मी शिजवून घेतलेला आहे. असा हलकासा घट्टपणा आला की गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे आणि ह्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. आता या गरम गरम दुधामध्येच आपल्याला हे ड्रायफ्रूट आणि खजूर काढून घ्यायचे आहे. हळूवारपणे ह्याच्यामध्ये काढून घ्या, घाई करू नका जास्त, नाहीतर दूध अंगावर उडण्याची जास्त शक्यता आहे. मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला दुधाला शिजवून घ्यायचं आहे. मग हे ड्रायफ्रूट सर्व ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता चांगल्या प्रकारे हे संपूर्ण जिन्नस या दुधामध्ये एकजीव करायचा आहे. भरपूर सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. ह्यापूर्वी तुम्ही कुल्फीची रेसिपी बनवली असेल घरी, पण ह्या पद्धतीचे एकदा तुम्ही कुल्फीची रेसिपी बनवून पहा. अगदी मार्केटसारखीच चव आहे, शिवाय जास्त पौष्टिक सुद्धा आहे. ज्यांना डायबिटीज आहे त्यांना संकोच वाटत असेल की कुल्फी कशी खायची, पण एकदा ही रेसिपी पहा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना ही कुल्फी नक्कीच आवडेल आणि ह्याचा स्ट्रक्चर आणि ह्याची चव हुबेहूब मार्केटसारखी येणार. असं चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून झालं की आता आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजेच की दूध चांगल्या प्रकारे रूम टेम्परेचर प्रमाणे थंड व्हायला पाहिजे, इतक्या वेळेपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जवळपास अर्धा ते पावणा तास लागेल. तर मंडळी 40 ते 45 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी रंग किती छान आलेला आहे. अगदी मार्केटचा कुल्फीसारखा रंग आलेला आहे. हा रंग केसरमुळे आलेला आहे. शक्य असेल तर केसरच वापरा, नाही वापरलं तरी काही हरकत नाही, पण रंग एकदम भारी येतो. आता काय करायचं, आपल्याला ह्या बदामाची साल काढून घ्यायची आहे. बदाम चांगल्या प्रकारे भिजल्यामुळे ह्याची साल एकदम लवकरात लवकर निघते. पाहू शकता साल कशी एकदम पटकन साईडला झालेली आहे. अशा पद्धतीने आपण अगोदर सर्व बदामाच्या साली काढून घेऊ. तर मंडळी बदामाची साल काढून झाली की ह्याच्यामधले ड्रायफ्रूट आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकदाच संपूर्ण वाटायचं नाही, थोडं थोडं करून वाटायचं आहे. थोडंसं दूध टाकायचं आहे, थोडं थोडं दूध टाकूनच आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. अगोदरच संपूर्ण दूध टाकलं तर हे बारीक वाटलं जाणार नाही, म्हणून मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे त्याच पद्धतीने ह्याला बारीक बारीक वाटून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने वाटलं की चांगल्या प्रकारे बारीक पण होणार आणि दूधही टप्प्याटप्प्याने थोडं थोडं वाटलं तर आणखीनच क्रीमी टेक्स्चर येणार, एकदम मार्केटचा कुल्फीसारखा टेक्स्चर येणार. मंडळी आपण पाहू शकता मिक्सरमध्ये फक्त ड्रायफ्रूट टाकून मी वाटलेलं आहे आणि एकदम क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे आणि दाणेदार सुद्धा दिसत आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे. आता हे उरलेलं दूध आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून ह्याला सुद्धा आपल्याला बारीक प्रमाणामध्ये वाटून घ्यायचं आहे. शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे कुल्फी सेट करण्यासाठी मी असा एक कप घेतलेला आहे. तुम्ही कोणताही ग्लास घेतला तरी चालेल आणि असे 4 मटके घेतलेले आहेत. ह्याला कुल्लड सुद्धा बोललं जातं. आणि हे कुल्फीचं बॅटर वाटून झालं कुल्लडमध्ये काढून घ्यायचं. लहान मोठे कशाही प्रकारचे तुम्ही कुल्लड घेऊ शकता किंवा घरी वाटे असतील त्याच्यामध्ये बनवलं तरी काही हरकत नाही. आणखीन एक टीप माझ्याकडून, समजाच तुमची कुल्फी जास्त बारीक वाटली गेली नसेल, म्हणजे हे बॅटर जास्त बारीक वाटलं गेलं नसेल तर ह्याला एकदा चाळणीने गाळून घ्या, मग गाळून पुन्हा त्याला बारीक वाटून घेऊ शकता. अशा पद्धतीने अगोदर आपल्याला संपूर्ण कुल्लडमध्ये हे कुल्फीचं बॅटर काढून घ्यायचं आहे. असं भरून झाले सर्व कुल्लड तर वरतून असे थोडेसे बदाम किंवा काजू किंवा पिस्ता असं वरतून पसरवायचं आहे, म्हणजे दिसायला एकदम चांगले दिसेल. असं गार्निशिंग करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे सिल्वर कलरचं कॉईल पेपर असेल तर त्याला झाकून घ्यायचं आहे. एकदम चांगलं पॅक करायचं बरं का. आणि ह्या कपामध्ये मी पिस्ताचं गार्निशिंग करणार नाही. ह्याचं काय करायचं ते सुद्धा दाखवतो. अगोदर एक एक करून असे कॉईलने हे कुल्लड आपल्याला झाकून घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे कव्हर करून घ्यायचे आहे.
तर मंडळी पाहू शकता, असं कुल्लडला आपल्याला सिल्वर कॉईल लावून घ्यायचं आहे आणि असं रबडने पॅक करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये हवा जायला नाही पाहिजे. आणि ह्या कपाच्या मी कांडीच्या कुल्फी बनवत आहे. मग अशा 4 कांड्या आईस्क्रीमच्या होल पाडून मध्ये ठेवून टाकायच्या आहे. आता ह्या सर्व कुल्लड आणि कपला मी 12 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे, म्हणजेच की चांगल्या प्रकारे हे सेट व्हायला पाहिजे. तर मंडळी 12 ते 13 तास झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे ही कुल्फी पण सेट झालेली आहे, म्हणजेच की मटका कुल्फी. आणि ही कपामध्ये ठेवलेले आईस कँडी म्हणजेच की कांडीवाली कुल्फी पण थंड झालेली आहे. आता मी अगोदर तुम्हाला मटका कुल्फी दाखवतो. पाहू शकता मंडळी, मस्तपैकी याचं स्ट्रक्चर आलेलं आहे आणि हुबेहूब मार्केटचा कुल्फीसारखा कलर आलेला आहे. हे पहा, एकदम मस्तपैकी सेट झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुल्फी बनवणार, तुम्हाला बाहेरची कुल्फी विकत आणण्याची गरजच पडणार नाही. कमी खर्चामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही ही कुल्फी बनवू शकता. तुमच्याकडे मोल्ड असेल तर अतिउत्तम. जेवढं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही मोल्डची कुल्फी बनवणार, म्हणजेच की मोल्ड वापरून तुम्ही कुल्फी बनवणार, 50 ते 60 कांडी कुल्फी सहज तयार होणार. हे पहा, ओ हो हो, बघता क्षणी तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. तर मंडळी आता मी तुम्हाला कपाची कुल्फी डिमोल्ड करून दाखवतो. हळूवारपणे हे पण आपल्याला सिल्वर कॉईल काढायचं आहे, नाहीतर आईस कँडी तोडून बसाल. आणि ह्याला मी एका भांड्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे, कारण की लवकरात लवकर ही कुल्फी थंड व्हायला पाहिजे आणि ह्या ग्लासमधून डिमोल्ड व्हायला पाहिजे. आता हे भांडं बाजूला काढूया आणि हे प्लेट अशी इथं ठेवूया. ओ हो हो हो, मंडळी पाहिलं ना, काय जबरदस्त डिमोल्ड झालेली आहे. अगदी सहजरित्या तुम्ही घरी अशी कांडीवाली कुल्फीसुद्धा बनवू शकता. आता ह्याचे मी 4 भाग करतो. आरामात 4 भाग करायचे आहे, घाई अजिबात करायची नाही. चाकू थोडा धारच घ्या बरं का, चाकू धार नाही घेतला तर थोडा वेळ लागेल मग तुम्हाला. आता इथून 2 भाग करायचे. पाहिलं ना मंडळी, काय जबरदस्त ही कांडीवाली कुल्फी तयार झालेली आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.